समाधी ही भारतीय अध्यात्मातील अत्यंत उच्च अवस्था मानली जाते. ही अशी अवस्था आहे जिथे मन, शरीर आणि आत्मा यांच्यातील सर्व भेद संपतात. साधक पूर्णपणे एकाग्र होतो. समाधी म्हणजे अंतर्मनाचा संपूर्ण विराम, जिथे विचार, भावना आणि इच्छा यांचा पूर्ण नाश होतो आणि केवळ शुद्ध अस्तित्व उरतं. समाधी प्राप्त होणं म्हणजे केवळ ध्यान करण्याचा परिणाम नाही, तर ती दीर्घकालीन साधना, आत्मशुद्धी आणि तपश्चर्येचा परिपाक असतो. समाधी प्राप्त करण्यासाठी सर्वप्रथम मनाची शुद्धी अत्यंत आवश्यक असते. मानवी मन नेहमी बाह्य गोष्टींमध्ये गुंतलेलं असतं. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, राग, द्वेष, मोह यामध्ये हे सर्व मनाच्या स्थैर्यास अडथळा करतात. जेव्हा साधक आपल्या मनावर विजय मिळवतो, त्याचे नियंत्रण शिकतो आणि अंतर्मुख होतो, तेव्हा तो समाधीच्या मार्गावर पाऊल टाकतो. ध्यान, प्राणायाम आणि एकाग्रता यांच्या सहाय्यानं मनाची चंचलता कमी केली जाते आणि अंतःकरण शुद्ध होऊ लागतं. योगशास्त्रात समाधीच्या प्रक्रियेचं खूपच बारकाईचं वर्णन आहे. पतंजली यांच्या योगसूत्रानुसार समाधी अष्टांग योगातील अंतिम पायरी आहे. यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, शेवटी समाधी असा प्रवास आहे. जेव्हा ध्यान एवढं खोल जातं की साधकाला स्वतःचा देह, मन, भावना यांचं भान राहत नाही, तेव्हा तो समाधीकडे प्रवेश करतो आणि हा अनुभव अत्यंत शांत, आनंददायी आणि अपरिवर्तनीय असतो. समाधी म्हणजे केवळ डोळे बंद करून बसणं नाही, तर सर्व इंद्रियांचा आकुंचन होणं, संपूर्ण ऊर्जा अंतर्मुख होणं आणि या अवस्थेत साधकाला स्वतःचं अस्तित्वसुद्धा भासेनासं होतं. तो केवळ असण्याच्या अवस्थेत पोहोचतो. मनाचे सर्व तरंग शांत होत असतात आणि फक्त आपला आत्मा म्हणजे शुद्ध चेतना उरते. ही अवस्था अत्यंत गूढ पण अतिशय शुद्ध आणि दिव्य असते. समाधीची प्राप्ती हे केवळ आध्यात्मिक साधनांचे अंतिम टप्पे नसून ती जीवनाच्या सर्व बंधनांपासून मुक्तीची अवस्था आहे. आणि या अवस्थेत माणूस जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो, कारण त्याचं स्वतःचं खऱ्या अस्तित्वाशी संपूर्ण एकरूप होणं होतं. ही अवस्था अनुभवण्यासाठी संयम आणि सातत्य, श्रद्धा आणि अनंत धैर्य आवश्यक असतं. समाधी ही केवळ काही लोकांसाठी नाही, तर ती प्रत्येकासाठी शक्य आहे जो प्रामाणिकपणे साधना करतो आणि स्वतःच्या आतल्या दिव्यतेकडे प्रवास करतो.